बटाट्याचे वेफर्स किंवा किस बनवताना बटाट्याच्या चकल्या 3 ते 4 वेळेस पाण्यातून काढाव्यात व दरवेळी पाणी बदलत राहायचे, त्यामुळे बटाट्यातील सर्व स्टार्च निघून जाईल. नंबर 2, बटाट्याचे वेफर्स 3 ते 4 वेळेस धुतल्यानंतर शेवटच्या पाण्यात तुरटी टाकून पाण्यात ठेवावी, त्यामुळे वेफर्स काळे पडत नाहीत. नंबर 3, मिश्र डाळीचे सांडगे बनवायचे असतील तर जास्त उष्ण वातावरणात डाळ भिजत ठेवली तर डाळींना कुबट वास यायला लागतो आणि सांडगे जास्त दिवस टिकत नाहीत, त्यामुळे सांडगे कधीही थंड वातावरणातच करावे. नंबर 4, उडदाचे पापड करतेवेळी दोन्ही डाळी समप्रमाणात घ्याव्या, म्हणजे अर्धा किलो उडीद डाळ असेल तर अर्धा किलो मूग डाळ घ्यावी, त्यामुळे पापड खमंग बनतात. नंबर 5, कोणतेही पापड करताना पापड खारचं प्रमाण जास्त पडलं असेल तर पापड तळल्यानंतर लाल होतात. नंबर 6, उडीद डाळ जास्त कडकडीत उन्हात सुकवल्यामुळे देखील पापड तळल्यानंतर लाल होण्याची शक्यता असते. नंबर 7, गव्हाच्या कुरडया बनवायच्या असतील तर त्यासाठी गहू 3 दिवस पाण्यात भिजत ठेवावे लागतात आणि दररोज एकाच वेळेला पाणी बदलवत राहायचे, त्यामुळे भिजत घातलेल्या गव्हाला वास मारत नाही. नंबर 8, गव्हाचा चीक काढण्यासाठी पाट्याचा किंवा मिक्सरचा देखील वापर करू शकता. गव्हाचा चीक काढल्यानंतर संपूर्ण एक दिवस हवाबंद डब्यात भरून सेट करायला ठेवावा, त्यामुळे गव्हाचा चीक पांढरा शुभ्र तयार होईल. नंबर 10, गव्हाच्या कुरडया करण्यासाठी उष्ण वातावरणात गहू भिजत घालावेत, त्यामुळे गव्हाचा चीक भरपूर प्रमाणात निघतो. नंबर 11, साबुदाण्याचे पापड करण्यासाठी साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवावा, त्यामुळे साबुदाणा छान फुलून येईल. नंबर 12, साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा शिजवताना पाण्याचे प्रमाण साबुदाण्यापेक्षा 5 पट असावे, म्हणजे 2 वाटी साबुदाणा असेल तर 10 वाटी पाणी घ्यावे. नंबर 13, उडदाच्या पापडाचे पीठ कुटताना जास्त तेलाचा वापर करू नका, नाहीतर कालांतराने पापडाला कुबट वास येईल. नंबर 14, सांडगे करताना सांडग्यामध्ये लसूण, मिरची, धने, जिरे जाडसर वाटलेले घालावे, त्यामुळे सांडगे टेस्टी बनतील. नंबर 15, कोणत्याही प्रकारचे पापड करताना कमीत कमी पिठाचा वापर करून पापड लाटावेत, त्यामुळे पापड लवकर खराब होत नाही. शिवाय जास्त पिठाचा वापर केल्याने पापड तेलात तळताना तेलाचा देखील कालांतराने वास मारतो. नंबर 16, कुरडया करायच्या असतील तर त्या दिवशी सकाळी लवकर म्हणजे 7 ते 8च्या दरम्यान कुरडया पाडून घ्याव्या, म्हणजे दिवसभर व्यवस्थित सुकतात. नंबर 17, वाळवणीचे कोणतेही पदार्थ कडकडीत उन्हात सुकवून मग हवाबंद डब्यात भरून ठेवा, म्हणजे लवकर खराब होत नाही. नंबर 18, वाळवणीच्या पदार्थांना वर्षातून 2दा ऊन द्या, म्हणजे वाळवणीचे पदार्थ वर्षानुवर्ष चांगले राहतात. नंबर 19, नाचणीचे पापड लाटायला जमत नसेल तर एका प्लास्टिकच्या कागदावर लाटावेत, छान लाटले जातात.
नंबर 20. नाचणीला मोड येण्यासाठी नाचणी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी नाचणीचे पाणी काढून एका कॉटनच्या कपड्यात गुंडाळून 10 ते 12 तासांसाठी ठेवावी. त्यामुळे नाचणीला छान मोड येतात. वरील छोट्या छोट्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.